महाराष्ट्र शासन nagar parishad प्रशासन संचालनालय यांच्या अंतर्गत फेबुवारी 2025पर्यंत रिक्त पदांची आकडेवारी उपलब्ध केलेली आहे, उपलब्ध झालेली आहे. यानुसार पाहू शकता, संचालनालयामार्फत हाताळण्यात येणाऱ्या आस्थापनाविषयक बाबी राज्यस्तरीय संवर्ग कर्मचारी आस्थापना यांच्यामध्ये आयुक्त तथा संचालक खालील जी नमूद जी संवर्गांची नियुक्ती अधिकारी आहेत यांचे राज्यस्तरीय संवर्गातील 2023मधील 1782 पदांच्या जाहिरातीनुसार पाहू शकता, संचालनालयाने महाराष्ट्र nagar parishad संवर्गाची जी पदांची भरती केली आहे यामध्ये राज्यस्तरीय महाराष्ट्र nagar parishad संवर्ग आहेत. पहिला संवर्ग पाहू शकता, महाराष्ट्र nagar parishad अभियांत्रिकी सेवा स्थापत्य विद्युत संगणक गट क साठीचे आहे. त्यानंतर महाराष्ट्र nagar parishad मलनिस्सारण व स्वच्छता अभियांत्रिकी सेवा गट क संवर्ग. त्यानंतर पाहू शकता महाराष्ट्र nagar parishad लेखा परिषद व लेखा सेवा गट क, महाराष्ट्र nagar parishad कर निर्धारण व प्रशासकीय सेवा गट क संवर्ग, महाराष्ट्र nagar parishad अग्निशमन सेवा गट क संवर्ग आहे, महाराष्ट्र nagar parishad नगर रचना व विकास सेवा गट क संवर्ग, त्याचबरोबर महाराष्ट्र nagar parishad स्वच्छता निरीक्षक सेवा गट क संवर्ग इत्यादी जे संवर्ग आहेत या संवर्गानुसार रिक्त जागांची माहिती पाहू शकता. महाराष्ट्र nagar parishad राज्यस्तरीय सेवा संवर्गातील जी मंजूर कार्यरत व रिक्त पदांची आकडेवारी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये पाहू शकता स्थापत्य अभियंता मंजूर पदे एकूण पाहू शकता अ, ब आणि क संवर्ग जे आहेत यांची कार्यरत पदे अ, ब आणि क संवर्ग, त्याचबरोबर जी रिक्त पदे आहेत याची सुद्धा माहिती चेक केली जाऊ शकते. स्थापत्य अभियंता एकूण 313 रिक्त पदे आहेत. यांच्या रिक्त पदांची जर आकडेवारी पाहिली, भरलेल्या पदांची आकडेवारी ही 64% इतकी आहे. यानंतर पाहू शकता विद्युत अभियंता यासाठी एकूण 135 जागा, टोटल 35 म्हणजे 83% जागा भरलेल्या आहेत. संगणक अभियंता यासाठी पाहू शकता एकूण टोटल जे रिक्त पदांची माहिती आहे तिन्ही संवर्गांमध्ये एकत्रित मिळून 58 इतके आहे. पाणीपुरवठा जलनिस्सारण व स्वच्छता अभियंता यासाठी एकूण 75. त्यानंतर लेखापाल व लेखानिरीक्षक पाहू शकता या पदासाठी लेखापरीक्षकसाठी 157, करनिर्धारक व प्रशासकीय अधिकारी यासाठी एकूण 546 आहेत. त्यानंतर पाहू शकता अग्निशमन सेवा एकूण 403 जागा ह्या रिक्त आहेत, म्हणजे आकडेवारी पाहिली भरलेल्या जागांची ही खूपच कमी आहे. अग्निशमनासाठीची 14% इतकीच आहे. यानंतर स्वच्छता निरीक्षक या पदासाठी 282 जागा रिक्त आहेत, 55% भरलेल्या आहेत म्हणजे 45% जागा रिक्त आहेत. आणि टोटल ओव्हरऑल जर एकूण एकत्रित चेक केलीत तर यामध्ये 68%च्या आकडेवारी आहे जागा या भरलेल्या आहेत. यामध्ये पाहू शकता जवळजवळ 32% हे रिक्त जागा आहेत nagar parishad संवर्गांमध्ये. तर यासाठीची जाहिरात जी आहे तिन्ही संवर्गांमधली ही लवकरच येऊ शकते.
या पद्धतीने जी आकडेवारी आहे ही फेब्रुवारी 2025ची उपलब्ध झालेली आहे. या पद्धतीने पाहू शकता 2023मध्ये भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती. आता 2025मध्ये सुद्धा लवकरच भरती परीक्षेसाठीची जाहिरात येण्याची शक्यता आहे. तिन्ही संवर्गांमध्ये ज्या रिक्त जागा आहेत या भरल्या जाऊ शकतात. यामध्ये अग्निशमन सेवा सगळ्यात जास्त जागा रिक्त आहेत, याची जाहिरात लवकर येण्याची शक्यता आहे प्रत्येक विभागाअंतर्गत. त्याचबरोबर स्वच्छता निरीक्षकसुद्धा जास्त जागा रिक्त आहेत, त्याचीसुद्धा जाहिरात ही लवकर येऊ शकते आणि या संदर्भातली अपडेट लवकरच जाहीर केली जाऊ शकते. यानुसार पाहू शकता कोणकोणत्या संवर्गांमध्ये किती जागा रिक्त आहेत याची आकडेवारी उपलब्ध करून देण्यात आली आहे. nagar parishad संवर्ग भरती प्रक्रिया लवकरच प्रत्येक नगर परिषदेनिहाय राबवली जाऊ शकते. या अगोदरसुद्धा पाहू शकता नागपूर आहे, त्याचबरोबर नागपूर महानगरपालिका पूर्ण झाले, मुंबई महानगरपालिका पूर्ण झाले, त्याच्यानंतर पाहू शकता नाशिक महानगरपालिका लवकरच येऊ शकते. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर ही जाहिरात लवकरच जाहीर केली जाऊ शकते. अमरावती महानगरपालिकासुद्धा आपण डिटेलमध्ये चेक केलेला आहे, त्या संदर्भात सुद्धा जाहिरात लवकरच प्राप्त होऊ शकते. अशा पद्धतीने ह्या ज्या अपडेट आहेत लवकरच मिळू शकतात. एकूण 1869 जागा ह्या रिक्त दाखवत आहेत तिन्ही संवर्गांच्या मिळून. यामध्ये 32% जागा रिक्त दाखवत आहेत. लवकरच जाहिरात येण्याची अपेक्षा आहे आणि अत्यंत महत्त्वाचे अपडेट सगळ्यात अगोदर मिळवण्यासाठीच आमच्या नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.